श्री स्वामी समर्थ. हा संदेश कोणीही बघितल्याशिवाय जाऊ नका. हा संदेश जर का तुम्ही मिस केला म्हणजे दुर्लक्ष केला तर तुमच्याकडनं खूप मोठी चुकी होईल आणि खूप काही गोष्टी ऐकल्याबिना तुम्ही जाशाल. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. दत्त जयंती उद्या आहे, म्हणून आज हा संदेश दुर्लक्ष करू नको. दत्त जयंतीच्या आधी हा संदेश न चुकवता शेवटपर्यंत ऐक, म्हणजे स्वामी तुझ्यावर प्रसन्न होतील. या संदेशद्वारे स्वामी तुला खूप काही सांगून जाणार आहे, जे तुझ्या आता नाही पण पुढं अडचणीमध्ये खूप काही संदेश, खूप काही सांगितलेले वचन कामात येणार आहे. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. हा संदेश मनापासनं स्वामींचं नाव घेऊन शेवटपर्यंत ऐक. दुःख तुझे दूर होतीलच, अजून तू यशस्वीसुद्धा होशील, पैसेसुद्धा तुला खूप येतील, तुझी गरिबी दूर होऊन जाईल. स्वामींचं सतत स्मरण कर, म्हणजे तू नेहमी पुढं जाशील. हा स्वामींचा संदेश शेवटपर्यंत ऐक. म्हणून संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. स्वामी म्हणतात, जे करावं ते योग्य, जे करावं ते प्रामाणिकपणे, बेमानी करून कोणाला फसवू नका. हा संदेश जो ऐकत आहे तो माझा भक्त आहे. हा संदेश नीट ऐका. स्वामी त्यांचीच इच्छा पूर्ण करता जे मनापासून स्वामींना मानतात. स्वामी त्यांच्या पाठीशी उभा असतात जे नेहमी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. म्हणून एकनिष्ठेप्रमाणे प्रयत्न करा, तुमचाही दिवस येईल, वेळ लागेल, पण स्वामी तुम्हाला इतकं काही काही देतील जे तुम्ही त्या गोष्टीचा विचारसुद्धा केला नव्हता. श्री स्वामी समर्थ. स्वामी अजून सांगतात, नेहमी दुसऱ्यांची मदत करा, प्रामाणिकपणे राहा, सगळ्यांचं चांगलं करा. दुसऱ्यांचं चांगलं करा म्हणजे आपलं पण चांगलंच होईल.
स्वामी म्हणतात, तुम्ही काही करा, लोक तुम्हाला नावच ठेवतील, म्हणून मनाला वाटेल आणि स्वामींचं नाव घ्या आणि तेच करा जे तुमची इच्छा आहे. तू जर का बरोबर असेल तर कोणालाही घाबरू नको आणि जर का तू चुकीचा असेल तर समोरच्याची माफी माग. माफी मागल्याने कोणी छोटा किंवा मोठा.